नमस्कार मंडळी, चला तर आता बाप्पा येणार आहेत आणि गणपती बाप्पांसाठी सगळ्यांनाच उकडीचे मोदक बनवायचे असतात. बऱ्याच जणांना इच्छा असूनसुद्धा ते बनवता येत नाहीत. तर चला, मी सुद्धा पहिल्यांदाच उकडीचे मोदक बनवले आणि ते इतके सुरेख झालते, सुंदर झालते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही सुद्धा पहिल्या प्रयत्नात परफेक्ट असे उकडीचे मोदक बनवू शकता. आपल्याला आपल्या पद्धतीने हे उकडीचे मोदक बनवायला खरंच खूप सोपे आहेत आणि तुम्ही तुमच्या बाप्पांना नक्कीच असं पद्धतीचे नैवेद्य दाखवून प्रसन्न करून घेऊ शकता. तर आता हे बाप्पांना आवडतात म्हणून आवर्जून एकदा तरी हे उकडीचे मोदक नक्की बनवा. तर तुम्ही पाहू शकता अगदी लोण्यासारखा मऊ लुसलुशीत तसाच पांढरा शुभ्र आपला मोदक तयार झालेला आहे. तर हे मोदक बनवण्यासाठी काही ट्रिक्स आणि काही टिप्स आपण वापरलेल्या आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही पहिल्या परे प्रयत्नात असा सुरेख असा मोदक तयार करू शकता. आतलं सारणसुद्धा एकदम रसरशीत झालेलं आहे आणि इकडे आमच्या घरामधला चोर जो आहे ना तो मोदक घेऊन पळाला. तर मोदक चोरीला जायच्या अगोदर म्हटलं पटकन दुसरा एक मोदक तुम्हाला तोडून दाखवा. तर मोदक तर दाखवून झाले, पण आता चला रेसिपीकडे वळूया. तर एक कप इथे मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि एक चमचा तूप घालायचं आहे. तूप जास्त प्रमाणात इथे आपल्याला घालायचं नाही, एक चमचा तूप भरपूर होतं. तर आता मी इथे घट्ट तूप टाकलेलं आहे, तुम्ही वितळवलेलं एक चमचा तूप इथे घालू शकता. त्यानंतर दोन चमचे दूध घालायचं आहे आणि थोडीशी ह्या पाण्याला उकळी येते असं झालं की यामध्ये आपल्याला पिठी घालून घ्यायची. तर इथे पाण्याला उकळी आली, थोडीशी हलक्या हाताने दाबून घेतलेली तांदळाची पिठी यामध्ये मी घालून घेणार आहे. तर आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला ही पिठी सगळी मिक्स करून घ्यायची आहे. पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण समप्रमाणात असेल तरच तुमची उकड जे आहे ते व्यवस्थित निघते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी अधिक करायचं नाही. परफेक्ट एक कपाला एक कप पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण वरतून दोन चमचे दूध घातलेलं आहे. या व्यतिरिक्त आपण जास्तीचं यामध्ये काही घालत नाही आणि यामुळे दुधामुळे उकड खरंच खूप सुंदर होते, त्यामुळे दोन चमचे दूध आपल्याला आवर्जून घालायचं आहे. आणि हे सर्व मिक्स करून आपल्याला दहा मिनिटे हे उकड असेच ठेवायचे आहे, कारण दहा मिनिटे गरम वाफेवर जर उकड बसली ना तर ती उकड आणखीनच छान होते. त्याचबरोबर आपले मोदक वळायला सुद्धा तितके सोपे जातात. त्यासाठी इथे झाकण ठेवून मी ही दहा मिनिटे असंच ठेवणार आहे. तर आता आपली उकड बसते तोपर्यंत आपण झटकीपट सारण तयार करून घेऊया. सारण तयार करण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं. तूप यासाठी घालायचं, त्यामध्ये जो आपण गूळ घालणार आहे तो पटकन मेल्ट व्हावा. तर आता तूप घालून घेतलं. तर आता इथे एक वाटी मी खोबरं घातलं, त्यासाठी अर्धी वाटी इथे साखर घालायची आहे, सॉरी गूळ घालायचा आहे, कारण इथे आपल्याला प्रमाण जे आहे ना ते अशाच पद्धतीने घ्यायचं आहे.
जर तुमचं एक वाटी किसलेलं खोबरं आहे तर त्यासाठी अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे किंवा तुम्ही साखरेचं प्रमाण घेत असाल तर गुळापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी देखील चालेल. आता इथे आपल्याला हा गूळ फक्त यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाला की आपलं सारण तयार झालं. जास्त वेळासाठी आपल्याला हा गूळ जो आहे तो शे म्हणजे भाजवायचा नाही, नाहीतर तुमचं सारण जे आहे ना रसरशीत होण्याऐवजी ते कडक होईल. त्यामुळे पहा इथे आपला पूर्ण गूळ जो आहे तो मेल्ट झालेला आहे आणि आता मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. गरम कढईमध्ये थोड्या वेळासाठी आपल्याला हे सारण जे आहे ते हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं वाटलं की यामधला पूर्ण गूळ विरघळला आहे तर तुम्ही लगेच याला एखादा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण याला जास्त वेळासाठी यामध्ये ठेवायचं नाही. तर मस्त रसरशीत असं आपलं सारण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे सारण मी एखादा थंड भांड्यामध्ये काढून ठेवणार आहे. तर आता सारण तयार झालं तर पारी बनवण्यासाठी आपली उकडसुद्धा छान बसलेली आहे. आता ही उकड आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. तर ही उकड मळण्यासाठी आपल्याला कमीत कमी पाच ते सात मिनिटे लागणार आहेत. तर सुरुवातीला उकड गरम आहे म्हणून मी अशा पद्धतीने ह्या झाऱ्यानेच तिला थोडंसं मळून घेणार आहे. तुमच्याकडे मॅशर असेल तर त्या मॅशरने सुद्धा तुम्ही इथे ही उकड मळून घेऊ शकता, पण हरकत नाही, तुम्ही अशा पद्धतीने कुठल्याही पेल्याने म्हणा किंवा तांब्याने, ग्लासाने, कशानेही उकड मळू शकता. असं नाही की मॅशरच पाहिजे. त्यामुळे इथे थोडंसं नॉर्मल झालं की लगेच मी इथे हाताने ही मळून घेणार आहे. उकड मळायला तुम्ही पाहू शकता एकदम छान उकड झालेली आहे. तुम्ही उकड या पद्धतीने बनवून पहा, खरंच खूप सुंदर उकड झालेली आहे. म्हणजे पाहू शकता मी इथे पाणी न लावताच अगोदर मळून घेतली तर किती परफेक्ट अशी उकड झालेली आहे. नाही तर बऱ्याच वेळेला अशी कोरडे होते, मग त्यानंतर ना आपल्याला पाणी लावावं लागतं, पण इथे मला पाणी चक्क लावावंच लागलं नाही, अगदी छान अशी उकड झालेली आहे. आता थोडंसं हाताला तूप लावलं आणि मिक्स करून आपल्याला हे पुन्हा एकदा मळून घेतलं. तूप लावल्यानंतर अजिबात खाली उकड चिटकत नव्हती आणि उकड किती सुंदर झालेली आहे तुम्ही पाहू शकता. मस्त लोण्यासारखी उकड तयार झालेली आहे. आता ही उकड मळून तयार झाली, यावरती मी झाकण ठेवण्यासाठी घेतले, पण तुम्हाला झटपट एक पारी बनवून दाखवते. तर पारीला कुठे चीर जात नाहीये, तर तुम्ही पाहू शकता अजिबात चिरत नाहीये, म्हणजे किती सुंदर अशी. असं चेक करायचं आहे की आपली परफेक्ट अशी उकड झाली की मळणं झालंय की नाही. एक पारी तयार करायची, चिरत असेल तर पुन्हा दोन ते तीन मिनिटासाठी हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं, पण येथे चिरत नव्हतं त्यामुळे मी ठेवून दिलं. आता आपलं सारणसुद्धा इकडे तयार झालेलं आहे, थंड झालेलं आहे. तर मी ताटामध्ये सारणसुद्धा काढून ठेवलं होतं, म्हणजे आपल्याला उकड मळेपर्यंत ते छानसं थंड होतं. रसरशीत असं सारण आपलं तयार झालेलं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी सांगितली या पद्धतीने जर तुम्ही रेसिपी बनवली तर शंभर टक्के तुमचेसुद्धा रसरशीत मस्त असे मोदक तयार होतील.
मोदक बनवण्यासाठी हाताला लावायला पिठी घेतलेली आहे, कारण थोडंसं हाताला पीठ चिकटतं. तुम्ही याऐवजी तेल किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून या पारीला बनवून घेऊ शकता, पण मी इथे सरळ पीठच घेतलेलं आहे. तर आता थोडंसं पीठ लावून ही पारी मी तयार करून घेणार आहे. तर पारी बनवण्यासाठी खूप काही वेळ लागत नाही. तुम्हाला जर हातावर पारी जमत नसेल तर तुम्ही थोडंसं सुकं पीठ लावून पोळपाटावरती अशी गोल पारी तयार करायची आणि मग त्याला तुम्ही कळ्या पाडल्या तरीसुद्धा चालेल. तर थोडं थोडं पीठ लावून एकदम पातळ पारी तयार करून घेतलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला एकदम पातळ अशी पारी पाक करून घ्यायची आहे. जाडसर पारी ठेवायची नाही, नाहीतर मग मोदक एवढा काही छान लागत नाही. आणि आता याला आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तर खालीपर्यंत आपल्याला ह्या कळ्या ज्या आहेत ते पाडून घ्यायच्या आहे. सुरेख असा मोदक दिसण्यासाठी किंवा प्रत्येक मोदकाची प्रत्येक कळी मोदकावर उठावी यासाठी अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. आता बऱ्याच वेळेला काय होतं की वर्षभर लोक मोदक बनवतात, जे की त्यांचा व्यवसाय आहे. तशा लोकांना खरंच खूप सुंदर कळ्याही पाडता येतात, कारण त्यांचा त्या गोष्टीमध्ये हात बसलेला असतो. जसं आपल्याला एखाद्या कामाची आवड असते आणि मग आपण त्या कामामध्ये खूप परफेक्ट असतो, तसंच प्रत्येकाची आवड, प्रत्येकाची करण्याची पद्धत आणि त्याचबरोबर नेहमी नेहमी करण्यात आलेल्या गोष्टीमध्ये आपण परफेक्ट होतो. तसं आपण काही उकडीचे मोदक वर्षभर करत नाही, वर्षातून एकदाच करतो, त्यामुळे आपल्याला ती सवय नसते, आपला हात अडखळतो. त्यामुळे एवढं काही वाटून घ्यायचं नाही की परफेक्ट तसाच जमला नाही किंवा तसा जमला नाही म्हणजे चुकला, असं काही नसतं. तुम्हाला व्यवस्थित त्याला कळ्या पाडता आल्या, सारण व्यवस्थित त्यामध्ये भरता आलं, वरती मोदक मिळून घेता आला, खरंच तुम्हाला उकडीचा मोदक जमला म्हणून समजा. कारण प्रत्येक गोष्ट प्रत्येकालाच तितकीच अचूक जमेल असं काही नसतं. तर आपण पहा, दोन बोटांनी असा मोदक जुळवून घेतलेला आहे आणि सारण भरपूर भरायचं म्हणजे रसरशीत असा मोदक तयार होतो. तर आता वरती जुळवून घेतलं, आता खोबरं किसून घेतलेलं असल्यामुळे थोडंसं पातळ पारीमधून ते बाहेर निघलं होतं. तर बाकी असा सुरेख मस्त कळीदार मोदक तयार झालेला आहे. तर असा मोदक झाला तरी बाप्पांना आवडतो बरं का. असं काही नाही की परफेक्ट अशा बायका करतात तितकाच परफेक्ट झाला तरच बाप्पाला आवडतो. तुम्ही अक्षरशः मोदक असा जरी करून ठेवला ना तरी बाप्पाला फक्त उकडीचा मोदक आवडतो, हे महत्त्वाचं आहे. तर तुम्ही असा मस्त सुरेख असा मोदक बनवू शकता. हे पहा, प्रत्येकाच्या कामाची स्तुती ज्याला त्याला वाटतच असते, कारण त्याने तितकं म मेहनतीने केलेलं असतं. कमी काढायला किंवा चुका काढायला बाकीचे असतातच, आपणच आपली चूक कधीच काढायची नाही. तर इथे मी चाळणीला तेल लावून घेते, म्हणजे मोदक खाली चिकटणार नाहीत. तर आपण सर्व मोदक बनवून घेतले.
तुम्हाला सारण कसं बनवायचं, पारी कशी बनवायची आणि मोदक कसा मिळवून घ्यायचा हे तर सांगितलं, बाकी तुमच्यासोबत गप्पासुद्धा मारल्या. त्याचबरोबर आता हे सर्व मोदक यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. थोडं थोडं अंतर ठेवायचं, कारण आपले मोदक वाफवल्यानंतर थोडेसे फुगल्यासारखे होतात, त्यामुळे ते एकाला एक चिटकून नाही, त्यासाठी थोडं थोडं अंतर ठेवून सर्व मोदक यामध्ये ठेवून घेतले. इकडे एक इंच पाणी आणि त्यावरती स्टँड ठेवलेलं आहे. तर पाण्याला छान उकळी आली, त्यावरती ही जाळी ठेवून दहा मिनिटासाठी हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर घट्ट झाकण ठेवलं आणि दहा मिनिटे आपण हे मोदक वाफवून घेऊया. तर इथे आता दहा मिनिटे झालेली आहेत आणि सुंदर सुरेख असे मोदक वाफवले गेलेले आहेत. तुम्हाला ही मोदकाची रेसिपी जर आवडली असेल ना तर तुमच्या पूर्ण फॅमिलीसोबत शेअर करा आणि तसंच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.